स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या मुलांचा गावात मोठ्या उत्साहात सत्कार. ढोलगरवाडीच्या यशस्वी तरुणांनी गावाच्या नावाला लावली सोनेरी झालर. संयम आणि चिकाटीने यशाला गवसणी घालावी, असा माजी विक्रीकर निरीक्षक एकनाथ पाटील यांचा संदेश. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी गावाने विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या तरुणांचा उत्साहात सत्कार केला. माजी विक्रीकर निरीक्षक एकनाथ पाटील यांनी यावेळी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार दिले. यश मिळवायचं असेल तर संयम आणि चिकाटी महत्वाची आहे, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात सरपंच सुष्मिता पाटील अध्यक्षस्थानी होत्या, तर प्राध्यापक दीपक पाटील यांनी सत्कारमूर्तींच्या प्रवासाची सविस्तर माहिती दिली. स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेला संदेश पाटील, विक्रीकर निरीक्षक, स्नेहल पाटील, सहाय्यक अभियंता जलसंपदा विभाग, प्रतीक्षा कदम, पोलीस उपनिरीक्षक, परशुराम पाटील, सैन्यदल, सागर पाटील, संदीप थोरवत, विष्णू कांबळे, पोलीस निरीक्षक आणि डॉक्टर नामदेव कुटरे यांचा ग्रामस्थांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्तींनी त्यांच्या खडतर प्रवासाचा आणि मेहनतीच्या अनुभवाचा परिचय दिला. उपस्थित मान्यवरांमध्ये एन एस पाटील, दत्तात्रय कदम, तानाजी पाटील, कृष्णा पाटील, तानाजी टक्केकर, नरसू पाटील, प्रकाश बोगुलकर, गावडू पाटील, सदानंद पाटील यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आभार विलास कांबळे यांनी मानले.